20 वर्ष झाले मी तिची वाट पाहतोय, बस येईना.
बाई, बस तर नाही आली बाई अजून. काय हो पाहुणे, कुठं चालले?
चाललो मी. तुम्ही कुठं चालल्यात?
मी चालले पानाच्या वाडीला.
कशाला?
चालले मी तिथे भेटायला आमच्या पाहुण्यांना. काय म्हणता मग तुम्ही?
काय वास्तुशांती हे काय आहे?
अहो, वास्तुशांती नाही, 25 वर्षापासून हे घेऊन हिंडते हातात मी.
25?
25 वर्ष झाले माझ्या लग्नाला. पण ते काय आहे ना, माझ्या नवऱ्याचा मा घटस्फोट झाला, मी दिले त्याला टाकून. आणि तुम्ही पण घेतलं काय हातात हे? अगो बाई, कमून?
20 वर्ष झाले.
हा का? लग्नाला का मग?
लग्नाला नाही.
मग कशाला?
प्रेम केलं तर मी.
कोणावर?
प्रेयसी माझी.
अगो बाई.
जान का तुकडा.
जान का तुकडा. बाय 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 बाय, तुम्ही तर मस्त मग हे गड्या मस्त मुरलेले आहे तुम्ही त्याच्यात.
आणि हे कशाचं आहे 25 वर्षापासून?
हो, मी पण हे घेऊन हिंडते हातात 25 वर्षापासून.
माझ्यासारखंच का?
तुमच्यासारखंच झालं, सेम टू you. मग काय म्हणता मग अजून?
काय नाही, हेच वाट पाहतोय आता.
हा का? कोणाची वाट पाहता? आणि कोणाची?
तिची वाट पाहतोय मी. तिची, प्रेयसीची माझ्या.
हा का? तेव्हापासून घेऊन हिंडता काय हातात तुम्ही? हा का? आणि मी पण घेऊन हिंडते मग हे 25 वर्षापासून.
भेट नाही झाली का?
काय भेट झाली, काय नाही झाली, काहीच झालं नाही आमची भेट भेट.
माझी झालेली आहे.
झाली?
हो.
अगो बाई. कधी झाली भेट तुमची?
नशीब लागतंय त्याला.
बाई, नशीब उजळलं उजळलं तुमचं. माझंच नशीब कुठं जाऊन फुटलं काय माहिती बाई. त्या स्टेशनमध्ये गणगणित घेऊन हिंडते याला हातात.
आली. आली न 5-10 मिनटं थांबली, 5 मिनटं.
हा.
लय घाईत गेली निघून. मला नाही येते मी परत.
तुम्हाला घाई केली?
येते म्हणे मी, मला काम आहे म्हणे, मी येते लगेच.
हा का?
आणि मी थांबलो इथं.
कुठं?
हे कोण बस स्टॉपला.
बस स्टॉपला.
ती म्हणे मी येते.
खरंय गड्या, खरंय खरंय.
मी रोज सकाळी उठून येतोय.
मला तर वाटतं आपल्या दोघांना संगच भेटन काय मग. तुम्हाला तुम्हाला तुमची भेटन प्रेयसी, मला मा भेटन प्रेयस. हा.
माझी भेटणार आहे मला.
हा का? भेटल्यावर द्या मग तिला ते. मग मग करा खुशखबर, आहे का नाही?
देणार आहे मी. बाई, तुमचा तुम्हाला भेटाना, माझी मला भेटाना.
तुमची भेटा ना का?
हा.
आणि मग काय करायचं मग पुढं?
तुमचं हे झालेलं आहे का नाही?
चला बाय, माय बस आली काय?
लग्न?
लग्न झालेलं आहे माझं.
मग माझ्या संग करता का?
लग्न हो, घटस्फोट झालेला आहे माझा. डोक्यात लागलेला आहे काय बाई ह्यो माणूस. चल बाय, बस आली माई.
अरे, ही पण बाई जरा डोक्यात लागलेली दिसते. उगाच मी त्याच्या संग टाइमपास केला माझा. मी आपला माझं म्हणजे नाही का, माझी माझी जान येणार आहे मला माहिती आहे. कशी आहे ना अजून ती? वाट पाहतोय, बराच वेळ झाला आहे.
कुछ इशारों में तूने हमसे जो ये कहा है.
काय आहे? काय पाहते मोबाईलमध्ये?
व्हिडिओ पाहते.
कुणाचा?
तुम्हाला काय करायचंय?
तुला पण झालाय का?
काय?
प्रेमरोग.
तुम्ही कोण?
मी माणूस.
माणूस?
हम्म.
मग तुम्हाला काय हक्क मला विचारायचं असं?
विचारलं मी, म्हणलं मोबाईलमध्ये ते असा मुलाचा आवाज आला म्हणून.
व्हिडिओ बघते मी.
मला वाटलं मुलाचा आवाज आला म्हणलं. आता मुलगी मुलगी म्हणल्यावर मुलाचाच आवाज. आता आम्ही म्हणलं तर मुलींचा बघणार. आणि मुली
तुम्ही कुठे चालले सुके फुलं ते घेऊन?
आई, 20 वर्षापासून मी वाट पाहतोय.
कोणाची?
प्रियशी माझी.
तुमची प्रेयसी?
हा.
लग्न नाही झालं का?
नाही.
नाही. ह्याला लागलेलंच दिसते जरा हे डोक्यात. असंच फिरता का 20 वर्षापासून?
येतोय मी इथं, रोज येतो.
कशाला?
बस स्टॉपवर येणार आहे ना ती मला भेटायला.
कोण येणार आहे?
प्रियशी माझी.
मग 20 वर्षापासून का नाही आली?
आली होती ना.
मग भेटली मग?
भेटली. परत येतो, येते म्हणे मी.
कशाला परत जातात? हां.
येते म्हणून मी आपलं उभं राहिलो इथं. सांगून गेली मला मी येते.
20 वर्ष पहिले सांगून गेली का आता?
नाही, आता परत चार चार वर्ष झालेत मला, परत भेटली होती.
परत भेटली आणि परत गेली. त्याच्या नादात मी येडी व्हायची.
मग त्याच्यामुळे मी इथं उभा राहतोय.
बाई, माझी बस काय आहे ना काय माहिती. आली आली आली. कुठे येड्याच्या नादी लागत बस.
आणि पोरगी पण जरा शॉर्टच होती काय डोक्यामध्ये. प्रेम केलेलं काय ना तिने लपून ठेवलं आपल्यापासून. आणि बराच वेळ झाला आहे, काय अजून काय ST आहे ना. लय वेळची वाट पाहतो STची.
ओ, आढावाडीला जाणारी ST इथंच थांबते ना?
हा, थांबते ना.
तुम्ही कुठे चालले?
मी त्या जाय धुंडवाडीला चाललो आहे.
मग आढावाडीची बस इथं नाही थांबणार का?
थांबतेत ना.
थांबते का?
सगळ्या थांबतात, बस स्टॉपच आहे ना हे.
हा का? हे सुकलेलं फुल कोण चालवलं? सुकलंय ते फेकून द्या त्याला.
सुकलेलं आहे का?
हा.
सुकलेलं म्हणजे काय, 20 वर्ष झालेत माझ्याकडे ते.
20 वर्ष?
अन मग.
का बरं एवढे?
माझ्या प्रेयसीच आहे ते.
प्रेसीच आहे?
हा.
तिनं दिलं का?
दिलं तर तिने.
मग नवीन घ्या ना दुसरं.
नाही नाही, तिची वाट पाहतो, येती जाती.
नवीन घ्या ना मग.
नाही नाही, ते तिने 20 वर्ष झालेत मला दिलेलं आहे. 20 वर्ष झालेत मी घेऊन फिरतोय.
बाय.
आठवण आहे तिची हो, मोडू नका ना.
नाही, सुकलंय ना ते असं गवतावानी झालं.
अहो, असं नका ना करू, मोडू नका. माझं म्हणजे त्याच्यात लय जीव आहे.
हा का? पाणी घालता तुम्ही त्याला?
हा, मग.
हा का? आणि पिशवीत काय आहे?
पिशवीत जेवण.
कोणासाठी?
प्रियसाठी.
आणि तिथं भेटत नाही म्हणले ना?
भेटती ना.
कधी?
येते, येईल ना.
इथं का?
हा, ये बस स्टॉपला भेटती.
कोणत्या इथं?
एकदा भेटली होती ती, तसंच मी वाट पाहतोय, आज येईन उद्या येईन. रोज.
म्हणजे तुमचं अजून लग्नच नाही झालं का?
नाही ना.
अरे देवा, 20 वर्षापासून वाट पाहताय?
वाट पाहतोय.
मग तिच्या मनात नसेल ना, करून घ्यायचं लग्न.
नाही नाही, चांगलं प्रेम आहे आमचं एकदम.
हा का?
हा, 4 वर्षापूर्वी एकदा भेटली होती बस स्टॉपवर.
4 वर्षापूर्वी?
हम्म.
अजून नाही भेटली?
नंतर परत भेटते, नेहमी बस स्टॉपलाच भेटी होत्यात माझ्या आणि तिच्या.
मग ते काय असं वडापाव वगैरे विकते का बस स्टँडला?
नाही नाही.
मग?
तिच्या कुठं गावाकडं आई बापाकडे जात असेल.
मग ती जेव्हा जाईन तोवर तुम्ही वाट पाहता का बस स्टॉपला?
राहायला तिकडे ना. प्रेम कसं असतंय माहित नाही का तुम्हाला? तुम्ही कधी प्रेम केलं का नाही?
नाही.
काय मग त्याच्यामुळे तुम्हाला काही माहितीच नाही. प्रेम करून बघा, मग कळेल तुम्हाला.
हा. नाही, आम्हाला नाही करायचं. एवढं वय झालं तरी तुम्ही अजून प्रेम करता म्हणल्यावर.
प्रेम म्हणजे प्रेमाची व्याख्याच तुम्हाला माहित नाही.
हम्म.
अनुभव घ्या तुम्ही एखादा.
अयो, बस गेली. हाय का, तुमच्या नादात, बोलण्याच्या नादात बस गेली माझी. तुम्ही सांगायचं ना, हात करायचा ना बसला.
हो. आता मला काय माहिती, बस मी आपलं तुमच्याकडे बघत बसलो.
लय अवघड आहे. गेली आता. बरं, ते डब्याचं काय म्हणत होते? डबा पण चालवता ना तुम्ही रोज?
हा, डबा पण आणतो तिला रोज करून.
मग कोण देतं मग करून?
मी स्वतः करतोय.
तुम्ही?
मग.
पण रोज करता?
रोज.
पण ती तर रोज नाही भेटत ना.
येते ना, म्हणजे येईल ना.
मग समजा ती आज नाही आली, मग डब्याचं काय करणार?
मग वाट बघायची. मग कुणी एखादं गोरगरीब भेटलं त्याला द्यायचं, कुणी भुकेलं असतं रस्त्याला त्याला द्यायचं, नसलं तर मग गाय, आपली गाय, गाय माता तर माहितीच आहे ना.
हे थोडं आहे ना बरं दिसतंय. मग तुम्ही रोज स्वयंपाक करता?
म्हणजे करावंच लागतो ना, खायला लागतंच ना. तुम्ही नाही करत का रोज स्वयंपाक?
हा. करते, पण असं कोणासाठी नेऊन देत नाही ना, आणि समोरचा माणूस आला बी पाहिजे ना.
तुमचं असं प्रेमच नाही कुणावर मला वाटतं.
हम्म.
बरं, तुम्हाला विचारू का?
हा.
तुमचं काही लग्न बिग्न नाही झालं ना?
नाही.
मग?
करायचं ना.
मास्तर करता का?
काय? अहो, तुम्ही काय येडबिडे झाले का? तुमचं वय कुठं, माझं वय कुठं? बाई, येडच दिसतंय हे. मला वाटलं भोळ आहे. हा, नाही तर येडच दिसतं बाई हे. उगाच नुसतं नादवलंय मला गप्पांमध्ये.
हो बाई, एक मिनिट, फोन आला मला, धरा ना.
नाही नाही, मला नाही करायचं लग्न तुमच्यासोबत.
लग्न नाही हो, हात धरा, मला फोन येऊन राहिला आहे.
मग एवढं कशाला घेऊन फिरायचं सोबत बरं?
बरं धरा सोबत, थोडी मदत करा मला. हॅलो हॅलो हॅलो. तुला काय कोणत्या कंपनीचाच आला, मला वाटलं तिचाच आलाय काय नो.
तिचा फोन पण नाही येतो का तुम्हाला?
आणि येतो ना.
एकदा तिने नंबर घेतला, अशीच भेटली होती.
आणि तू हा, फोन पण येतो का तुम्हाला?
फोन येतो ना.
अहो पण तुम्ही म्हणता 20 वर्ष झाले, 20 वर्षापूर्वी का मोबाईल होते का?
मोबाईल नव्हते, पण नंतर मध्ये भेट होती ना, एकदा झालती ना भेट 5 वर्षापूर्वी.
हा, तेव्हा दिला का?
मग तेव्हा नंबर घेतला. त्याच्यावर परत ती बस स्टॉपलाच भेटती, परत भेटत नाही, दुसरीकडे भेटत नाही.
हा का?
मग मी
मग फोन येतो तर विचारा ना पत्ता, घरी जाणार डायरेक्ट हे घेऊन. सोपं आहे का नाही?
ओ बाई धराव, परत एक फोन आला.
बाई लय नाटक आहे, तुम्हाला फोन तरी किती येत अहो?
आता काय फोन आहे घेत. हॅलो, पोराचा फोन. हॅलो, हां, बरं बरं, ठीक आहे.
कोणाचा फोन आहे?
मुलाचा.
हा, बोला बोला बोला.
झालं, कट झाला.
तुम्ही म्हणला म्हणले आता लग्न नाही झालं, पोरगं कुठून आलं?
पहिल्या बायकोचं.
म्हणजे दुसरं आहे का?
हा.
पहिली बायको कुठे आहे?
गेली ती पण.
कशाला?
कुठे गेली काही कळलीच नाही नंतर.
मग शोध लावायचा ना.
शोध चालू आहे ना.
मग शोध चालून तुम्ही तर दुसरी बाई पर बुकेन बिकेन.
आता ती पहिली आपली प्रेयसी आहे ना.
ही पहिली आहे का?
नाही नाही, ती पहिली प्रेयसी आहे ना, आता ही ही दिलेली ही दिली.
ही पहिली आहे.
हा.
लग्न झालं दुसरं होतं.
हा.
आणि बायको पहिली ती आहे.
हम्म.
बाई हाय का दुसरी बस गेली तुम्ही ना? अहो मला कशाला नादू राहिले गप्पात?
अहो
हाय का दुसरी बस गेली तुमच्या नादात?
अहो तुम्ही म्हणजे मी थोडी तुम्हाला म्हणतोय माझ्या संग गप्पा मारा.
पण काय तुमचे विषय वेगळेच आहे जरा.
मग आता तुम्हाला सांगतोय मी कथन माझं.
हे असं कुठं असतं काय प्रेयसीन बायकोन पोरण तरी म्हणता व्हायचंय.
अहो आहे म्हणजे आता मी खोटं सांगतोय का?
मला म्हणता लग्न करता का तुम्ही? काय जरा बिचलले आहे का? तुमच्या नादात माझी बस गेली दुसरी बी.
अहो तुम्हाला म्हणजे
तुमचं आहे ना, तुम्ही लांब सरका सरका तिकडं, अजिबात बोलू नका. तिकडं तोंड करा, करा तिकडं तोंड, अजिबात बोलू नका माझ्यासोबत. तिकडं हवालदार दिसते, त्यांनाच बोलून घेते, नावच सांगते यांचं. बस स्टँडला थांबावं का नाही, कसे कसे लोक भेटतात. ओ हवालदार काका इकडे या. काका आहे का दादा आहे? इकडे या इकडे.
औ.
ओ हे बघा ना, हे मला त्रास देऊ राहिले, नुसतं गप्पाच्या नादात लावले, माझे दोन बस गेल्या सुटून.
काय? काय याच्यात?
भाकरी, डबा, जेवण.
आणि हे? हे काय?
बघा ना, तुम्हाला दिसतंय का नाही?
गुच्छ आहे.
हो.
सुकलेला.
सुकलेला आहे. आणि हे मॅडमला का मग त्रास देता?
हो, सुकला नका, असं नका म्हणू. माझं जान आहे त्याच्यामध्ये.
याच्यात कस काय?
मग जान काय आहे ते?
जान का?
प्रेम केलेलं आहे माझं, प्रेयसीने दिलेलं आहे 20 वर्षापूर्वी.
असं आहे होय. 20 वर्षापूर्वी.
हे असंच असंच मला नादवलंय.
अजून ते बघा ना किती टवटवीत आहे.
टवटवीत ते.
भेटत नाही का?
अहो, तुमच्यावानी झालंय ते.
हे वाळून गेलं फार मोडायचं आहे हो.
हो अहो, मोडू नका ना.
हे बघ.
हो हवालदार, असं नका ना करू, मोडू नका ना.
हे वरून बी निघाले.
हो अहो, हो अहो, माझी जान आहे. सांगा दादा, तुम्ही सांगा ना त्या बाईला.
अहो दादा, तुम्ही काय तेच म्हणतात, तो वैतागावलाय तुम्ही.
हा.
त्यांच्या दोन गाड्या निघून गेल्या. हे काय?
अहो, हे माझी जान.
ही बाई सांगते दोन बस निघून गेल्यात. काय नादी लावता त्या बाईला?
अहो, हे बस स्टॉपवर किती काही येत्यात जात्यात बस.
येत्यात जात्यात, त्यांना काही काम धंदा आहे का नाही?
मग त्यांनी त्यांचं बघायचं ना.
मग
तुम्ही नादी लावलाय म्हणतात त्या.
अहो, मी कुणाला नादी लावलंय?
अहो, नुसते गप्पा मारताय एक विषय यांचे.
मी पण मी वाट बघतोय माझी इथं येते बस म्हणून.
काही काम नाही का दुसरं तुम्हाला?
मला काम म्हणजे मी इथं डबा आहे ना, भाकरी.
हे काय आहे याच्यात? कोणला?
माझ्या प्रेयसीला.
येत नाही म्हणता आणि डबा भाकरी काय भानगड आहे?
येणार आहे ना.
असं त्रास देत नका जाऊ.
अहो, मी कुठं त्रास दिला?
त्यांच्या दोन गाड्या आहेत, ते सांगतात मला दोन गाड्या निघून गेल्या, तसे मला नुसतं इथं येड्यावानी करू राहिले.
मग नादी लावलंय मला खुशाल.
अहो, मी कुठं कुठं त्यांना नादी लावलंय?
मग त्या काय येडे आहेत का सांगायला?
विचारा ना, काय नादी लावलंय?
गप्पा.
मॅडम, काय म्हणतो तो?
मला म्हणता लग्न नाही झालं, परत म्हणता प्रेयसी, परत म्हणता बायको पण आहे, परत म्हणता पोराचे बी फोन येतात. इतकं येड्यात, बापरे, मी पागल व्हायला लागली इथं माहिती का? बस स्टँडला थांबावं का नाही असं झालंय.
काय डोक्यावर तुमच्या परिणाम झालेला आहे काय?
नाही नाही, तुम्हाला वाटतंय का मी कसा
नाही. अहो मग हे
हा.
डबा बिबा घेऊन? ओ नका ना, असं तोडू नका ना हे.
याच्यावरून वाटतंय ना आम्हाला.
नाही ना, जान.
हो, त्याचा जीव आहे, नका तोडू.
जीव आहे माझा, जान.
जीव आहे त्यांचा, तो हात लावू नका.
याच्यात जीव आहे?
हा.
जीव आहे माझा.
इथं जीव असतो का याच्यात?
अहो, आता दिलेलं आहे ना.
हा.
तुम्ही केलं का नाही असं कुणावर प्रेम?
बाई,
आम्ही असं नाही करीत येड्यावानी. 20 वर्षापूर्वी.
असं येडवानी म्हणतात का प्रेमाला काय?
मला बी असेच प्रश्न विचारले यांनी.
आणि मग काय म्हणते?
अहो, प्रेम म्हणजे किती अमर असतं प्रेम.
बाई, बघितलं का? तिसरी बस बी गेली माझी. हे खरंच हे माणूस आहे ना.
हे बघ, मला साहेबांनी बोलावलंय, त्यांना काय त्रास देऊ नको परत.
नाही नाही,
अहो
हा.
मी कुठं त्रास देतोय त्यांना दादा?
जा. हवालदार, अहो माझी तिसरी बस बी गेली या माणसाच्या नादी.
बरं जाऊ का मी? मला ऑफिसला बोलावलंय.
याला काहीतरी करा तुम्ही.
आता बघा ना तुम्ही, मी कुठं नादी लावलंय का?
मी जाऊन येतो तवर तू तो उद्योगाला लाग आणि त्यांना जाऊन दे. मी चाललो ऑफिसला, मला फोन आलाय.
तुम्ही अहो दादा, तुम्ही बघा ना आता मी काय नादी लावलंय. तुमच्या समोरच ते म्हणतात बस गेली.
मग ते मॅडमनी सांगितलं ना मला, दोन बस निघून गेल्या, तसं मला येड्यावानी करतोय, लग्न करतो का, हे करतो का, वरून प्रियशी कुठं गेली 20 वर्षापासून, हे काय असं वैताग देत नका जाऊ.
मग आता पण म्हणे ना तिसरी बस का काहीतरी.
मी येतो परत, जर दिसले तर बघा इथं.
बर बर,
त्यांना म्हणा अशी बोलू नका.
आणि बोलू नका त्यांच्याशी, जाऊ द्या, त्यांची तिसरी गाडी येईन आता.
हा, तिकडे तोंड करून उभा राहा म्हणा.
जाऊ का?
असं राहू का?
हा,
हा, गप राहा.
तिकडे तोंड करा. होय, तुमची मुलगी मुलगा आहे ना? मुलगा आहे ना पहिल्या बायकोचा?
हम्म.
मग तो बायकोसोबत राहतो का तुमच्यासोबत?
बोला बोला बोला, ते गेले.
बायको संग, बायकोसोबत.
तुमच्या बरोबर नाही का पोरग?
नाही ना.
तरी तुम्हाला फोन करतो?
करतो कधी मध्ये.
मग तुम्ही काय म्हणे बायको कुठे गेली, भेटत नाही?
नाही ना भेटत.
काय बाई, वेगळंच दिसतं हे जरा. उगाच मी नादी लागली, बोलायलाच नको. तुम्ही ना बोलू नका, तिकडं तोंड करा तिकडं.
हो, एक मिनटं, फोन आला बाई. एक एक एवढी हेल्प करा ना.
तुम्ही का माझ्या भरोशावर फोन खिशात घेऊन फिरता का हो?
अहो घ्या ना, थोडी मदत करा.
मी इथं नसते आता मग.
अहो दोन्ही हात माझे गुतले आहेत फोन, मग आता कसं?
द्या इकडं.
नाराज नका हो, चिडू नका.
हम्म. उपकारच करताय जसं माझ्यावर फोन येत आहे तुमचे तर. कोणाच फोन आहे?
हॅलो, मित्राचा आहे माझ्या. हॅलो, हा मी तर बस स्टॉपला उभा आहे. गाडी घेऊन ये ना आपल्याला, मला तिकडं यायचं ना. हा येतो का? किती वेळ लागेल? 3 मिनटात? बरं बरं ये, जपून ये जरा, ट्राफिक बघून ये बरं का भाऊ. ठीक आहे ये, हाय मी उभा इथं.
कोण येत आहे 3 मिनिटात?
मित्र आहे माझा.
मोठी गाडी येते तुम्हाला घ्यायला?
हा मग.
हा होय, मग मला नाही ना सोबत, तुमच्या नादी ना माझ्या 3 बस गेल्या.
चालेल, नेईन मी.
नाही तर चल.
नेईन ना. तुम्ही करणार का मग माझ्या संग?
काय नको, मला यायचं तुमच्यासोबत.
मग अशी सांगितलेलं. तुम्ही मग करणार का माझ्या संग
काय?
लग्न?
अहो तुमचं वय कुठं, माझं वय कुठं, तुम्हाला विचारायला बी लाज नाही वाटत का?
नाही लाजायला काय त्याला?
हाय का? आणि तुमची प्रेयसी मग
काय नाही मग.
तिला सोडून देता का?
मग आता तिचं कवर पाहू, वाट पाहतोय ना मी पण, आता काय आहे?
आणि बायको?
ती कुठे येतच नाही ना.
आणि पोरं?
ते नाही, तिच्याकडेच आहे. बरं चला, ती गाडी आली ना मित्राची माझ्या.
हा.
यायचं ना तुम्हाला?
नाही मला यायचं, जा तुम्ही.
अहो या ना.
नको नको नको, या.
Bye bye.
Bye. भाई काय विचित्र केस आहे ही. खुशालबाई दिसली म्हणता लग्न करायचं आणि प्रेयसीला सोडायला तयार. हा, जाऊ द्या. माझी असं कुठं प्रेम असतं का? बायको बी, प्रेयसी बी, पोरं बी, अजून बी तयारी म्हाताऱ्याची पायी. जाऊ द्या, मी तर थांबतच नाही, तिकडून रिक्षाच बघते एखादी.